नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे मराठी बिग बॉस कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत या आठवड्यामध्ये कोण कोण nominet झाले ते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बिग बॉस यांनी एक टास्क दिला आहे आणि त्या टास्कमध्ये दोघा दोघांची जोडी बनवली आहे. त्या जोडीला चर्चा करून दुसऱ्या दोन जोड्या म्हणजे चार सदस्यांना nominet करायचे आहे. यासाठी बिग बॉस यांनी जे घरासाठी महत्त्वाचे नाहीत, जे चर्चेमध्ये नाहीत असे निकष नॉमिनेशनसाठी ठेवलेले असतात. सर्वात प्रथम अरबाज आणि डीपी दादा येतात. ते योगिता, पंढरीनाथ, सूरज आणि निखिल यांना nominet करतात. त्यानंतर सूरज, निखिल आणि अभिजित आर्याची जोडी येते. ते पंढरीनाथ, योगिता, निक्की आणि घनश्याम यांना nominet करतात. घरात पंधरा लोक असल्याने आणि घराचे कॅप्टन असल्यामुळे अंकिता येते आणि ती पंढरीनाथ, योगिता, सूरज आणि निखिलला nominet करते. त्यानंतर वैभव इरिना आणि जान्हवी वर्षाताई यांच्या जोडीला बोलवलं जातं. ते पंढरीनाथ, योगिता, सूरज आणि निखिल यांचे नाव घेतात आणि त्यांना nominet करतात. त्यानंतर पंढरीनाथ आणि योगिता येते. ते सूरज, निखिल, निक्की आणि घनश्याम यांना nominet करतात. त्यानंतर निक्की आणि घनश्याम येतात आणि ते सूरज, निखिल, आर्या आणि अभिजित यांना nominet करतात. अशा प्रकारे टास्क होतो आणि बिग बॉस पंढरीनाथ, योगिता, निखिल, सूरज, निक्की आणि घनश्याम असे सदस्य nominet झाल्याची घोषणा करतात. तुम्हाला काय वाटतं, कोण घराच्या बाहेर जाईल ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.